दिवसाची सुरुवात करावं म्हणलं. सर्वात अगोदर उठल्या उठल्या दार काढलं. चार साडेपाच वाजता, सॉरी साडेपाच वाजता उठले. अंधार अंधार होता, थोडं उजडलं होतं, थोडा अंधार अंधार होता. बाहेरचं थंडगार <laughs> वातावरण बघून खूप मन प्रसन्न वाटतं, म्हणून मी दार काढले. मग थोडं गॅलरीतली लाईट चालू केली. इकडं बाहेर येऊन बघते, कोणी पण नव्हतं. मी कधी पण उठलं की आधी इकडं येते, <laughs> कोण उठलं काय नाही बघते, कारण एकटीला थोडं मी लवकर उठते ना, लेकरांसाठी एकटीला भीती वाटते ना. मग थोडंफार वॉक केले, थोडंफार फिरावं म्हणले इकडून तिकडं, थोडंफार फिरले. फिरल्यानं थोडंफार आराम वाटतं आपल्याला पण, योगा झाल्यासारखं थोडं छान वाटतं म्हणून फिरले.
हॅलो सर्वांना शुभ सकाळ.
मग बसले थोडं इथं. बसल्याच्या नंतर गप्पा गोष्टी कराव्या म्हणल्या तुमच्या संग थोडंफार.
कसे आहात मंडळी? आपलं नवीन चॅनल स्टार्ट झालेलं आहे.
तर माझ्या मयुरी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
जे कोणी व्हिडिओ पाहतात तो चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करा.
चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा.
आणि तुमच्यासोबत थोडंसं बोलावं म्हणलं. सकाळी सकाळी बाहेर आले थोडं.
मग सगळे वातावरण बघू लागले,
बाहेर बघू शकता किती थंडगार वातावरण आहे.
सगळीकडं थंडगार थंडगार होतं, म्हणून थोडं निवांत बसले, तुमच्या संग गप्पा माराव्या म्हणले.
थोडं शिंका पण येत होत्या. थंडगार वातावरणाची अलर्जी आहे मला,
माझं तर सर्वांना एवढंच म्हणणं आहे की तुम्ही यूट्यूबवर या, व्हिडिओ बनवा, व्हिडिओ करा, व्हिडिओ बनवा, व्हिडिओ टाका.
अलर्जी आहे. हाय हॅलो मंडळी, कसे आहात सर्व? चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात करूया आपण.
खरंच घर बसल्या काही नाही म्हणलं तर आपण उगं आपल्या मीठ मिरच्या मीठ मिरच्यापुरतं तर काढू शकतो ना.
थंडगार वातावरण आहे.
तर सगळ्यांना विनंती आहे की सर्वांनी व्हिडिओ बनवावा. म्हणून बाहेर येऊन निवांत बसले, थंडगार वातावरण होते.
तर मी आजपासून तुम्हाला माझं डेली रुटीन डेली रुटीन दाखवणार आहे.
माझे मुलं पण उठले नव्हते, म्हणून थोडं बाहेर बसले.
चॅनल सर्वात अगोदर तुम्हाला व्हिडिओ भेटण्याच्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
मग तुमच्याशी गप्पा माराव्या म्हणल्या, थोड्याफार तुमच्याशी गप्पा मारल्या.
आंघोळ वगैरे झाली आणि दोन्ही पण बेबी उठले, त्यासाठी मला लवकर उठावं लागतं. उठून आंघोळ करून घ्यायची. सर्वात पहिला आंघोळ करून देवपूजा करून घेते. देवपूजा केल्यानंतर थोडं टाईम भेटला तर थोडं बाहेर येते, थोडं बाहेर फिरते, कारण या धावपळीच्या दुनियेमध्ये स्वतःची पण काळजी घेतलं पाहिजे ते ना.
गप्पा मारणं झाल्याच्या न मारले, बसले.
म्हणून थोडंसं उठून बाहेर योगा वगैरे करते. योगाचे पण तुम्हाला व्हिडिओ टाकेल, कसा स्टेप करायच्या काय नाही टाकेल. चला तर मग तुम्हाला माझा आजपासून डेली रुटीन दाखवते. चला तर मग जाऊया किचनमध्ये आणि पाहूया, स्वयंपाकाला लागूया. लेकरं उठल्याच्या नंतर काय पण करू देत नाही, म्हणून स्वयंपाकाला लागावं लागतं अगोदरच.
बाहेरचं वातावरण बघा कसं थंडगार आहे, किती छान वाटतं. निळं निळं आभाळ, थोडं पांढरं पांढरं छान वाटतं. मग घरामध्ये आले, आंघोळ झाली होती. आंघोळ केलं की मग मी अगोदर येऊन देवाला उठवते. देवाला उठून देवाला दिवा अगरबत्ती करते, देवाच्या पाया पडते. हात आपले कुठेही लावलेले चांगले नसतील म्हणून देवाला जास्त करून तर मी टच करत ना, डोक्यानंच पाया पडते. कारण लेकरांचं राहते मधी मधी हात धुणं होत नाही म्हणून डोक्यानंच पाया पडते. देवा सर्वांचं भलं करा, सर्वापायी माझं भलं करा असं म्हणून नमस्कार करते देवाला. देवाला दिवा लावते. उठलं की अगोदर देवाला आठवणीनं उठवणे, झोपवणे आठवणीनं करावं लागतं, कारण आम्ही भवाळाचे आहोत ना, त्याच्यामुळं हे तर आठवणीनं उपार दाखीनं रोजच्या रोज. एक दिवस उपार नाही दाखवला तर मन लागत नाही. देव उपाशी आहेत वाटतं, रात्रभर झोप येत नाही, काय तर करून दाखवावंच लागतं नित्यनेमानं. देवाला दिवा अगरबत्ती केली, दिवा लागतच नव्हता. माझ्या वाती संपलेल्या आहेत. मी आईकडं पण नाही गेले वाती आणायला, त्याच्यामुळं रेडीमेड दिवाच यूज करत आहे. बरेच दिवस झालं. लगेच दिवा अगरबत्ती देवात झालं की स्वयंपाकाला लागावं लागतं, किचनमध्ये यावं लागतं. माझ्या किचनमध्ये बसून तुम्हाला पसारा दिसत नसेल हा, तर आम्हाला रूम चेंज करायची आहे, त्याच्यामुळं पसारा काही नाही आहे. मी ठेवून टाकला बराच घासून. पोळ्या चपात्या केल्या, चपात्या केल्या. उठलं की माझ्या श्रेयांशला खायला लागतं. अशी ओली झाली चपाती, खाली ठेवली, आठवणच नाही, प्लेटामध्ये ठेवली, थोडं पाणी होतं वाटतं. ती चपाती टिफिन डब्यामध्ये ठेवून घेतली. या टिफिनमध्ये ठेवायचं, अशा टिफिनमध्ये खरंच छान राहते, गरम पण राहते तर कडक होत नाही, तर मऊ पण राहते. आता ही भिजलेली चपाती मलाच खावं लागणार, टाकून तर द्यावं वाटत नाही ना, अन्न इकत घेऊ घेऊन टाकून द्यावं असं वाटत नाही. या या कधी पण ह्या टिफिनमध्ये ठेवायचं, खरंच गरम राहते, मऊ राहते, छान राहते तर चपात्या, म्हणून मी ह्याच करते. पुन्हा मग मेथी थोडं निसून घेतली, मेथीची भाजी करावं म्हणलं. डाळ भिजू घातली होती, कारण लवकर जेवढं होईल तेवढं लवकर करावं लागतं मला. पुन्हा लेकरं सतवतेत, लेकरं उठल्याच्या नंतर काही करू देत नाहीत. कांदे घेतले, कांदे कट करून घेतले, कांदे कट करून घेतले, चाकू भेटत नव्हता, त्यानं कुठं टाकून देते काय नाही, काहीच ठेवत नाही जागेवर श्रेयांश माझा. कांदे वगैरे कट करून घेतले, मेथी निवडून घेतली. मेथीची भाजी आवडते श्रेयांशला, श्रेयांशच्या डॅडीला पण आवडते, त्यांना आवडते म्हणून मी पण आवडीनंच खाते.
आवडीनंच खाते. मग कांदे कट करत करत विचार करत होते, ते उठतो ते उठतो विचार करत होते. मग कोथिंबीर घेतली, कोथिंबीर पण कट करून घेतली. स्वयंपाक त्यांना आधी भाजी पोळी खातो, पुन्हा मग लगेच त्याच्यासाठी काहीतरी वेगळं म्हणून पुन्हा मटकी करावीच लागते. मग मेथीच्या भाजीचं सगळं चिरून वगैरे घेतले, कांदा कट केला, लसूण वगैरे वाटून घेतला, तेल कडवण्यासाठी ठेवले, त्याच्यात जिरे मोहरी टाकून बघले. तेल गरम झालं की टाकायचं, म्हणजे कसं छान भाजी होती, वास पण छान येते, खावा वाटते, तसं टेस्ट येत नाही. तेल कडल्यावर टाकायची जिरे मोहरी. टाकल्याच्या नंतर परतून घ्यायचं, मग लगेच कांदा टाकायचं. जास्त पण करपू द्यायचं नाही, करवट लागते. तर कांदा टाकून कांदा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. थोडा कांदा ठेवते, लगेच मी दोन चिरले होते, मटकीला पण होते म्हणून. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा लालसर झाला की मग लसूण टाकायचं. आणि कधी पण मेथीच्या हिरव्या भाजीला हिरव्या मिरच्या टाकायचं, अजून टेस्ट छान येते. लालपेक्षा हिरवं टाकलं तर छान टेस्ट येते, म्हणून थोडं मिरच्या वाटून घेतल्या. मिरच्या वाटून घेऊन टाकल्या, परतून घेतलं त्याला पण छान तेलात थोडं लालसर होईपर्यंत. खाल्लेले नाही त्यानं उठण्याच्यामध्ये, त्यांना मध्येच उठले होते, त्याच्यामध्येच करपू लागलं थोडं. लगेच थोडी कोथिंबीर टाकून घेतली, कोथिंबीर टाकून परतून घेतले. मी अशीच करते मेथीची भाजी, छान होते, टेस्ट पण छान येते, छान होते. परतून घेतले. पुन्हा मग मेथी कट केले होते, मेथी टाकले. मेथी थोडं वाफू देते मी. मेथी टाकून त्याला थोडं तेलामध्ये परतून घेते. पुन्हा मग लाल तिखट, थोडीशी हळद, थोडंसं मीठ. मी काय असं घेत नाही, अंदाजानं टाकते, सगळं बरोबर होते. मी मापून मोजून असं कधी कधीच आतापर्यंत काहीच केलं नाही, सगळं अंदाजावरच करते आणि ते एकदम परफेक्ट होऊन जाते. कारण ती एव सवयच झाली, हां एवढं टाकलं तर हां एवढं, ते मोजून टाकत नाही, एक चमचा दोन चमचे असं नाही टाकत. मग डाळ भिजू घातली होती, डाळ भरपूर होती म्हणून थोडीशी ठेवली तशीच बाजू बाजूला, जेवढं लागते तेवढी टाकून घेतली. एवढीच आम्हाला बस होती, कारण दुपारला अजून काहीतरी श्रेयांशला श्रेष्ठसाठी करावं लागतं. त्यांच्यासोबत उरलेलं त्यांचं मीच खाते, म्हणून दुपारी काय मी खात नाही, लागत नाही. आता सकाळच्या पुरतं तेवढं करून घेते. अशी मेथीची भाजी करून घेतली. पुन्हा पाणी टाकलं, पाणी टाकून थोडं शिजू द्यायचं. उकळी येऊ दे, उकळी आलं की मग झाकून टाकायचं. जास्त बिजबीज होऊ द्यायचं नाही, अंदाजानुसार पाणी टाकत राहायचं, बघायचं.
मग असं झाल्याच्यानंतर थोड्या वेळाला कॅमेरा ऑनच होता वाटतं, आठवण पण नाही बंद करायची, तसंच राहून गेलं वाटतं. <laughs>